पुणे येथील जिल्हा वार्षिक नियोजन राज्यस्तरीय बैठकीत आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रलंबित 1009 कोटी रुपयांच्या जीएसटी परताव्यासह विविध महत्त्वाच्या मागण्यांची परखडपणे मांडणी केली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार होते. तसेच पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. सन 2022 मध्ये इचलकरंजी नगर परिषद महापालिकेत रूपांतरित झाली, परंतु गेल्या 2 वर्षापासून महापालिकेला जीएसटी प्रतिपूर्ती अनुदान मिळाले नाही. नोव्हेंबर 2024 अखेर हा परतावा 1009 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला आहे. या यादीत इचलकरंजी महानगरपालिकेचे नावच समाविष्ट नसल्यामुळे तातडीची बैठक घेण्याची मागणी आमदार आवाडे यांनी केली. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयासाठी 300 बेडची मंजुरी मिळाली असली तरी आवश्यक तो स्टाफ आणि अत्याधुनिक मशिनरी अद्याप उपलब्ध नाहीत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्य सेवेस अडचणी येत आहेत. मंजूर केलेले एमआरआय मशीनही लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे, अशीही मागणी त्यांनी केली. हातकणंगले तालुक्यातील ऐतिहासिक माणगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे संयुक्त स्मारक उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी 199 कोटी रुपयांच्या निधीस अर्थसंकल्पात मंजूर देऊन तो तातडीने उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी त्यांनी केली. तसेच महापालिकेच्या रवींद्रनाथ टागोर वाचनालयाच्या नूतनीकरणासाठी आवश्यक निधी मिळावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना आधुनिक सुविधा उपलब्ध होतील, अशीही मागणी आमदार आवाडे यांनी बैठकीत केली.